वंचित बहुजन आघाडीचे लोकसभा उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांच्या प्रचारात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे 19 एप्रिल रोजी नांदेड शहरातील नवीन मोंढा मैदानावर सभा घेणार आहेत. सध्या या सभेची जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. दरम्यान या सभेसाठी जिल्ह्यातील 1 लाख लोक येतील अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे लोकसभा उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
उलट पक्षी मराठा उमेदवार जे भाजप आणि काँग्रेस मराठा समाज करून याच्यापेक्षा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्रामध्ये हे याच्यापेक्षा चांगलं काय करू शकतो?
म्हणजे मराठ्यांना ओबीसी मध्ये घ्यावं याबद्दल समर्थन
नाही, सध्या बाळासाहेब आंबेडकरांची आणि वंचित बहुजन आघाडीची स्पष्ट भूमिका आहे. त्यांनी त्याचं वेळोवेळी स्पष्ट केलं आहे. मराठा समाजाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज पत्रकार परिषद आहे. माझ्यासोबत शिवाभाऊ नरंगले, राजेश्वरजी हत्तीअंबिरे साहेब पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता नांदेडच्या नवीन मोंढा येथे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा उमेदवार अविनाश भोसीकर यांच्या प्रचारार्थ इथं होणार आहे दुपारी 12 वाजता. या सभेला या ठिकाणी श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर आणि पक्षाचे राज्याचे सर्व पदाधिकारी हे उपस्थित राहणार आहेत आणि या ठिकाणी उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी येणार आहेत. हे सगळं जिल्ह्याला माहीत आहे. काँग्रेसमध्ये असलेले विद्यमान 3 आमदार, माजी आमदार, जिल्हाध्यक्ष ही सगळी मंडळी भाजपचे खासदार अशोकराव चव्हाण यांचेच ते कट्टर समर्थक आहेत आणि अशोकराव चव्हाणांनी केवळ भाजपचा विजय व्हावा म्हणून या सगळ्या लोकांना काँग्रेसच्या एका आजारी उमेदवारासोबत त्यांना सगळ्यांना ठेवलेलं आहे आणि म्हणून हे सगळं बी टीमचं काम काँग्रेस करत आहे. असली खरी लढाई ही भाजप आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा विजय निश्चित आहे. मी ओबीसीचा स्वतः मी ओबीसीमधून येतो. साहेबांनी मला तिकीट देताना ओबीसी या विषयाचा विचार करून मला तिकीट दिले आणि ओबीसीचा मी केवळ जन्माने नाही तर मी ओबीसीसाठी लढा लढलेला आहे. मी नरसीला 6 महिन्याखाली श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ओबीसीचा महामेळावा घेतला होता आणि ओबीसीच्या सगळ्या आंदोलनामध्ये मी सक्रिय राहिलेलो आहे. ओबीसीवर जिथे जिथे हल्ले झाले, ओबीसीवर जिथे जिथे अन्याय झाला तिथे रात्री बेरात्री मी धावून गेलेलो आहे. त्यामुळे ओबीसी समाजाचा प्रचंड मोठा पाठिंबा मला त्या ठिकाणी आहे.